chandur relway येथे तरुणींनी हाकली बैलगाडी, वंचितचे निलेश विश्वकर्मा यांच्यातर्फे शंकरपटाचे आयोजन. वंचितचे नेते निलेश विश्वकर्मा यांनी अमरावती जिल्ह्यातील chandur relway येथे 3 दिवसीय भव्य किसान शंकरपटाचे आयोजन केले होते. यावेळी आज फायनलच्या दिवशी पुरुषांप्रमाणे तरुणींनी या बैलगाडा स्पर्धेत बैलगाडा सुसाट वेगाने हाकलत उत्साह वाढवला. अगदी काही सेकंदाचा थरारक या बैलगाडा स्पर्धेत अगदी महिलांनी यात सहभागी होऊन आम्हीही मागे नाही हे यावेळी दाखवून दिले. यावेळी पुढील वर्षी महिलांचा बैलगाडा स्पर्धा आयोजित करू असं वंचितचे निलेश विश्वकर्मा यांनी सांगितले. बैलगाडावर बसून हाती दोर घेत तरुणींनी यावेळी मोठ्या उत्साहात बैलगाडी बैलजोडी पळवली.
महाराष्ट्रात हा तरुण ज्या ताकदीनं पुढे येतो आहे आणि बैल जोडीचा हा जो एवढा मोठा रणसंग्राम चांदुरात घेतला, याच मला आज आनंद वाटतोय की माझ्या ज्या तरुण मुली आहेत, ज्या माझ्या बहिणी आहेत, त्यांनी मोठ्या आत्मविश्वासानं या जोड्या हाकण्यासाठी आज इथं आलेल्या आहेत. निश्चितच एक मोठा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात जाईल. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. सातत्यानं आमच्या महिला कुठेच मागे नाही प्रत्येक क्षेत्रात, आणि आज पटात शंकरपटात त्यांनी ही आज बैलजोडी हाकलली आहे, हा एक चांगला मेसेज संपूर्ण समाजासाठी आहे. येत्या काळात शंकरपटाच्या माध्यमातून त्यांनी जी विनंती केली की दादा या महिलांचा शंकरपट झाला पाहिजे, तर निश्चितच chandur relway येथून पुढचा महिलांचा शंकरपट इथून आपण सुरुवात करू.
खूप छान वाटते हकलून. मी पहिल्यांदा तळेगावला हकलली, त्यानंतर आष्टाला गेलो आम्ही, आता चांदूरला आम्हाला बोलवलं.
काय पुरुषांना काय सांगशील, काय संदेश देशील?
<laughs> नाही, महिला पुरुषांपेक्षा काही कमी नाही आहे. <laughs> बस हकलायचं आता असंच.
ठीक आहे.
Loknayak news.